भाजपाचे तालुकाध्यक्ष अनिल पाटील आणि शहराध्यक्ष प्रशांत दासरवार यांचा पत्ता कट झाल्याचे संकेत आमदार जितेश अंतापूरकर यांनी दिले असल्याची चर्चा देगलूरात रंगू लागली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अभिवादन सोहळ्यानिमित्त आमदार अंतापूरकर यांनी त्यांच्या फेसबुकवर एक पोस्टर शेअर केले. या पोस्टरवर तालुकाध्यक्ष व शहराध्यक्ष यांची नावे नसल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. दोन हजार तेवीस मध्ये अनिल पाटील खानापूरकर आणि प्रशांत दासरवार यांची नियुक्ती माजी आमदार सुभाषराव साबणे आणि माजी खासदार प्रतापराव चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली झाली होती. भाजपामध्ये पदाधिकाऱ्यांची मुदत तीन वर्षांची असते, तरीही या दोघांना केवळ दोन वर्षातच पदावरून दूर का करण्यात आलं? या दोन वर्षांच्या कालावधीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्या. त्या निवडणुकांमध्ये त्यांनी पक्षासाठी पूर्ण ताकदीने काम केलं, तरीही कार्यकाळ संपण्याआधीच त्यांना बाजूला का सारलं जातंय? कार्यकर्त्यांमध्ये यावरून अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. आमदार अंतापूरकर साहेबांना हे पदाधिकारी नको आहेत का? की त्यांचा वापर फक्त निवडणुकांपुरता करून आता त्यांना दूर केलं जातंय? कार्यक्रमांमध्येही अनेकदा या दोघांना डावलण्यात येत असल्याचे चित्र कार्यकर्त्यांच्या नाराजीस कारणीभूत ठरत आहे. प्रतिनिधी धनंजय जोशी, ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.